नमस्कार, आपण आलो होतो एका आजीकडे आणि ॲक्च्युली ती आजीचं वय खूप असेल आणि ती आजी नेहमी काहीतरी दोन पैसे कमवण्यासाठी काहीतरी वस्तू विकत असते. आज त्या आजीने बोरं विकायला घेतलेले आहेत. आपण आता त्या आजीकडून बोरं विकत घेऊया आणि बघूया आजीची प्रतिक्रिया काय आहे.
काय नाही धंदा होईल.
नमस्कार, आपण आलो आहोत.
आज जेवलो पण नाही.
ही आजी बोरं विकायला बसलेली आहे आणि लहान असताना आपण ही बोराच्या झाडावरून बोरं खायचो आणि आता आपल्याला ते काय बोरीच्या झाडावर जाता येत नाही, बोरं खायला मिळत नाही.
नाही बा.
परंतु ही आजी जी आहे, ही आजी तिकडे नेहमी बसते, एरंजाड गावाच्या बाहेरच्या साईडला रस्त्यावरती बसलेली असते. आजी, तुला चप्पल नाही का?
ती नाही आहे.
आहे ना?
मग.
तुला गेल्या वर्षी दिली होती ना चप्पल?
आहे. ये आहे.
तुला आणखी एक नवीन चप्पल आणीन आता. हा? तर ती आजी आता ही बोरं विकते.
काजू पण 30 40 रुपयाचे नाही त्यात काय मजुरी.
मग सकाळपासून काही संपलं नाही का?
काय आहे ते जेवढे आहेत ते.
अरे वा, मग ही किती रुपयाची बोर असतील ही?
वाजले नाही लय मस्त आधी खाली घरी ये.
किती रुपयाला एक येतो वाटा?
हे 10 रुपयाला लावून दे, लावून दे.
हा, 10 रुपयाला एक वाटा.
आता उद्या रविवार आहे, उद्या बसेन तिथे.
मग एक काम कर, हे किती वाटे आहेत?
हा.
जेवढे वाटे होतील तेवढे सगळे मला देसाल.
तीच घेऊन चाल. नको, मी तशीच घेत चाल.
नाही नाही, मला सगळे वाटे ते जेवढे आहेत ना तेवढे वाटे दे मला.
हं,
किती रुपयाचे आहेत ते मोजून दे.
चालेल. आता उद्या येईन, रविवार आहे. आज काय नाही, आज खर्चाला नाही ना काय नाही.
ऍक्च्युली या वयामध्ये ही लोक दोन पैशासाठी, या वयामध्ये ही लोक दोन पैशासाठी मेहनत करतात आणि त्यांना मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे.
खर्चाला नाही चालतंय. अरे बा, मला ना तब्येत पण नाही.
यासाठी मी काय बोरं खाणार नाही, परंतु ही बोरं मी कोणाला तरी खायला देईन. त्यानिमित्ताने त्या आजीची बोरं संपतील आणि आजीला कुठेतरी मदत होईल. दोन वाटे झाले ना?
हा, काय करू रे बा, माझी पण ना तब्येत पण नाही बरी. म्हाताराच्या पण, म्हातारा पण नाही काम करत. मग मी मागायला जाता तेव्हा घरात, मग घरात खाना पणा या त्या मी.
हा, चार वाटे झालेले आहेत.
हा.
आता बघू हे किती वाटे होतात.
तू एक खाऊन तर बघ बोर ना, मग सांगेल. मला ताप येतो ना, डोका दुखत.
ताप येतो.
2 दिन आज जेवलो नाही, दुपारी पेज पिले ना आता.
किती झाले आजी? पाच वाटे.
पाच झाले. पाच व तू काय किती रे? येत नाही.
पाच झाला, पाच.
हे पाच नाही. हे सांग. ती बोर ना अजून पिकली नाही बा.
सहा वाटे.
खाऊन नाही बघत ती होती.
एक खाल्लं ना आजी?
आला.
खाल्लं.
माझा चांगली आता पिकायला लागले.
सात वाटे.
कमी झाले दोन वाटे, म्हणजे एक वाटा.
आठ वाटे झाले असं?
हो हो, दोन.
बरं.
कमी आले जरा.
दोन कमी आले.
म्हणजे
म्हणजे 80 रुपये झाले तुझे.
हा.
ओके.
हो.
आणि तू सकाळपर्यंत धंदा किती आला?
नाही बाबा, काय झालं एक एक तुला धावू.
काहीच नाही. काहीच नाही. बस एवढाच?
ये काय पैसे ये.
अरे बा, एक काम कर.
काय आणते घरात.
एक काम कर.
हा.
ही बोरं आपण आता 80 रुपयाची, <laughs> 80 रुपयाचे आठ वाटे आपण विकत घेतलेले आहेत.
हा.
परंतु हे 80 रुपयाचे आठ वाटे आपल्याला आजीला परत द्यायचे आहेत. आजी, ही तुझी बोरं तुला परत घे. बोरं आहेत ती आजीला आपण परत देतो. आजीची आपण विकत घेतली 80 रुपयाला बोरं. हा, हे घे, 80 रुपये तुला देतो. हा.
अहो, मग थोडं राहणार.
हा, बर, मला ना एकच वाटा दे फक्त.
हा, घे.
हा हा, आणि हा.
तुला
बस बस, हा.
म्हातारा बोलतोय जेवण आणि म्हातारा.
ओके, आता आजीकडून आपण 80 रुपयाची बोरं विकत घेतली आणि 80 रुपयाची बोरं आजीला आपण तशीच फुकट दिलेली आहेत. परंतु आजीला फक्त मदत करायचा हा हेतू होता, तर आजीला आपण 100 रुपये देतोय. मला आता 20 रुपये परत दे.
माझं लय ते घे.
ते 20 रुपये आहेत ते दे मला परत. म्हणजे आजीचा आपण 80 रुपये धंदा सुद्धा केला आणि आजीला ती बोरं परत तिला 80 रुपयांनी विकता येतील म्हणजे.
ये लवकर मला तिथं उद्या रविवार आहे.
ओके. धन्यवाद, धन्यवाद.
तिथं
अशाच लोकांना आपण मदत करणे आपलं कर्तव्य आहे, म्हणून या आजीला थोडीशी मदत केली. आता ही सगळी वीक परत, आता याची 50-60 रुपये परत मिळतील. ओके, मग तो दिवसाचा धंदा झाला ना. तर आजीचा दिवसाचा धंदा आपण केलेला आहे आणि अशा प्रकारचे छोटे मोठे आपण लोकांना मदत करून त्यांना छोटासा आनंद देण्याचा आपण नक्की प्रयत्न. आनंद झाला ना, मजा आली ना?
मी तिथं बसता.
हा, तू तिथे बसते, बरोबर ना?
तुझे आवाज बिवाज.
आवाज ओळखला ना? <laughs> चालेल, आजीने आपल्याला ओळखलेलं आहे.
तो रिक्षा पण या गाडीमध्ये येतो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. चलो, बस, येऊ आता.
ये.
चालेल.
उद्या.
देते आई, आशीर्वाद दे.
हा, दिला.
वा.
गरीब आहे मी बा.